KAVATHEMAHANKAL तालुक्यातील हरोली येथील महिला तलाठीसह कोतवालास वाटणी पत्रावरून सातबारा उतारा देण्यासाठी साडेतीन हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. SANGLIच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सदरची आज कारवाई केली. तलाठी श्रीमती प्रतिभा गणपती लोंढे आणि कोतवाल युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे अशी लाचखोर लोकसेवकांची नावे आहेत. त्यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू होती. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार त्यांच्या वडील आणि चुलत्यांनी त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीचे सरस निरस वाटणीबाबत कवठेमहांकाळ येथील दुय्यम निबंधक कार्यालय येथे रजिस्टर दस्त्याने वाटणीपत्र केले होते. सदर दस्तावरून सातबारा सादरी नावे नोंद होण्यासाठी तक्रारदार यांच्या वडिलांनी हरोली तलाठी कार्यालयात अर्ज केला होता. सदर वाटणीपत्रावरून सातबारा सदर नोंद घेऊन सातबारा उतारा देण्यासाठी तलाठी प्रतिभा लोंढे आणि कोतवाल युवराज उर्फ प्रवीण मोरे या दोघांनी तक्रारदार यांच्याकडे साडेतीन हजारांच्या लाचेची मागणी केली होती. याबाबत गुरुवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी तक्रारदार यांनी SANGLIच्या लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली होती. लाचलुचपत विभागाने पडताळणी केली असता त्यामध्ये तलाठी आणि कोतवाल यांनी साडेतीन हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर आज शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी लाचलुचपत विभागाने हरोली तलाठी कार्यालयात सापळा लावला असता तलाठी प्रतिभा लोंढे आणि कोतवाल युवराज उर्फ प्रवीण मोरे यांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. Bureau report S B N Marathi, Kavathe Mahankal.